मित्रांनो, shiva dada recipe या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसालेदार पास्ता. तर हा पास्ता लहान मुलांना विशेषतः खूप आवडतो मित्रांनो. तर चला बनवूया आपण पास्ता. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेले आहे, बारीक चिरलेल्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि लसूण व त्यामध्ये ॲड करण्यासाठी आहे हा हिरवा वाटाणा आणि ह्या आहे रेडीमेड पास्ता. तर हा पास्ता आता आपण उकळत्या पाण्यामध्ये तीन ते चार मिनटं याला उकळणार आहोत आणि त्यानंतर उकळून त्याला थंड करून मग यामध्ये आपण तो मिक्स करणार आहोत. तर आता आपण हा पास्ता उकळायला टाकणार आहोत. हे गरम झालेलं पाणी आहे मित्रांनो, याला उकळी आलेली आहे. तर हे पाणी आपण आता याला आपण तीन ते चार मिनिटच फक्त उकळणार आहोत. आणि तर आता पाच मिनिटं झालेले आहेत, हा पास्ता उकळलेला आहे. आता तो थोडा मोकळा होण्यासाठी मित्रांनो आपण यामध्ये टाकणार आहोत थोडंसं गोड तेल. तर आपण दोन पळ्या गोड तेल यामध्ये ॲड करत आहोत, म्हणजे हा पास्ता आहे ना थोडासा चमचमीत आणि मोकळा होईल. तर आता आपण हा पास्ता गॅस बंद करून याला आपण गाळून घेऊया. तर मी आता यामध्ये एक चाळण घेतलेली आहे आणि त्यामध्ये हा पास्ता गाळून घेतो आहे. तर हे बघा, सुंदर असा हा पास्ता शिजला आहे, त्याला आपण गाळून घेत आहोत आणि याला आपण आता पाच मिनिटं गार करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण हा पास्ता परतण्यासाठी कढई गरम केलेली आहे. ते कढईमध्ये आता आपण हे पदार्थ परतण्यासाठी त्यामध्ये आपण तेल घालत आहोत. तर मी आता या तीन पळ्या गोड तेल यामध्ये टाकले. तेल गरम होऊन देऊया आणि आता त्यासाठी आपण तेल गरम झालं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि हळद याचा वापर करणार आहोत. तर मी घेतोय आता हे मसाल्याचा हा डब्बा. तर ह्या मसाल्याच्या डब्यामधला आपण आता यामध्ये एक बारीक चमचा जिरे घालत आहोत. ही घातली जिरे. त्याच्यानंतर आता एक अर्धा चमचा मोहरी ही पण ॲड केलेली आहे. आणि आता मोहरीचा आवाज येत आहे, तडतड तडतड असा आवाज होऊन द्यायचा मित्रांनो त्याचा, म्हणजे मोहरीचा स्वाद आहे ना तेलामध्ये पसरतो. आणि आता त्यामध्ये अजून आपण त्यानंतर लसूण घालत आहोत. बारीक चिरलेला लसूण आहे, हा लसूण टाकला मित्रांनो. याला आपण हळूहळू हलवून घेऊया.
याचा थोडासा वास सुटेपर्यंत याला परतायचं आहे. तर आता लसणाचा थोडासा वास सुटलेला आहे आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत, स्टेप बाय स्टेप घालायचं मित्रांनो हे. तर आता यामध्ये आपण हिरवी मिरची टाकूया. गॅस थोडा कमी करतो मी, परतायचं जरा गॅस जास्त झाला आहे. आता मिरची परतून घेऊया, याला हळूहळू आपण हलवत आहोत. आता हे मिश्रण परतलेलं आहे, तर या परतलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचं आहे हा हिरवा वाटाणा. यालाही फ्राय करून घेऊया थोडंसं, म्हणजे याची चव वाढेल. आणि याच्यानंतर याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. हा कांदा टाक टाकलेला आहे, याला आता आपण दोन मिनटं छान असा लालसर परतून घेऊया. याला लाल होईपर्यंत आपण परतवणार आहोत कमीत कमी दोन मिनटं. तो दोन मिनटं याला आपण आता थोडासा गॅस वाढवतो मी, थोडा कांदा परतण्याला टाईम लागतो ना त्याच्यामुळं. आणि या कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालूया मित्रांनो, कारण या मिठामुळे कांदा लवकर परतल आणि त्याची चव पण वाढल. आणि आता हा कांदा छानसा परतून लाल झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मसाला ॲड करणार आहोत. हा आहे एव्हरेस्ट कंपनीचा स्पेशल पास्ता मसाला. तर आता हा पास्ता मसाला आपण याच्यात मिसळून टाकूया, थोडासा परतून घेऊया त्याला. हा पास्ता मसाला आपण याच्यात टाकलेला आहे. आणि त्यानंतर आता थोडीशी लाल मिरची पावडर, म्हणजे थोडासा कलर येईल आपल्या पास्त्याला, लालसर कलर. त्याला आपण छानसं असं परतून घेऊ आता दोन मिनटं. याचा थोडासा असा वास सुटेल मस्त. वाह, खमंग वास येऊ राहिला बरं का मित्रांनो, वास येऊ राहिला. तर याला दोन मिनटं असंच परतूया आपण. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करू आणि काही नंतर टाकूया आपण कोथिंबीर. तर आता यामध्ये कोथिंबीर थोडीशी परतून घे घेतलेली आहे आणि अजून याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर ॲड करायची आहे आपल्याला. हळद पावडर ही टाकलेली आहे अर्धा चमचा. आता याला थोडंसं परतून घेऊया आपण. छानसं परतलेलं आहे आता हे मिश्रण आणि यामध्ये आता आपल्याला पास्ता ॲड करायचा आहे. तर हा पास्ता आपण याच्यामध्ये ॲड करत आहोत.
मित्रांनो, हा पास्ता लहान मुलांना विशेषतः नाश्त्यासाठी ना खूप आवडतो बरं का, आणि माणसांनाही आवडू शकतो, पण लहान मुलांचा खास हा पसंतीचा आहे पास्ता. तर यामध्ये आपल्याला आहे ना अजून एक याची टेस्ट वाढवण्यासाठी एक खास गोष्ट आहे ना मिक्स करायची आहे, ती म्हणजे काळे मिऱ्याची थोडीशी पावडर. आता मी ती ना इकडून घेतोय आणि थोडीशीच करायची बरं का, जास्त नाही. आता हे मिश्रण मी काळ्या मिऱ्याची पावडर याच्यामध्ये थोडंसं टाकलं चिमूटभर फक्त स्वाद येण्यासाठी. याला आता आपण जास्त नाही पाच मिनटं परतून घेऊया. तर आता हा पास्ता एक पाच ते सात मिनटं आपण परतून घेतलेला आहे. छानसा असा चमकदार पास्ता आता मित्रांनो खूप छान वास सुटला याचा आणि हा तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण आता हिरवी कोथिंबीर वरून अशी ॲड करूया, म्हणजे मस्त याच्या चव आणखीन वाढेल आणि गरम गरम पास्ता खायला खूप टेस्टी लागतो. तर लगेच आपण हा पास्ता तयार झालेला आहे, याला गरम गरमच खाऊया आपण. ओके, याला मी हलवून घेतो. तर मित्रांनो तयार आहे टेस्टी सुपर पास्ता. तर आमच्या या चॅनलला मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ आपल्याला जरूर पाहायला मिळतील. नमस्कार.